बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दोडामार्ग तालुक्यातील हत्ती उपद्रव रोखण्यासाठी तातडीने हत्ती पकड मोहीम व प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याकडे राज्य सरकार वन खात्यानं दुर्लक्ष केल्यानं जनतेचा जिव्हाळ्याचा हा प्रश्न सोडवण्यासाठी दोडामार्ग तालुक्यातील सरपंच संघटना आता आक्रमक झाली आहे. शुक्रवारपासून संघटनेचे पदाधिकारी, ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्ते यांनी हत्ती पकड मोहिमेसाठी बेमुदत उपोषण आंदोलन सुरू करत वन खात्याच्या विरोधात आपला रोष व्यक्त केला आहे. हत्तीबाधित तिलारी खोरे व तालुक्यातील सरपंच, स्थानिक ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आदींसह मालवण तालुक्यातही काही सरपंच या आंदोलनात सहभागी झाले आहेत. मागण्या करून निवेदन देऊन आम्ही आता कंटाळलो आहोत, त्यामुळे आता आश्वासनं नको, प्रत्यक्ष कार्यवाही व्हावी आणि जोवर प्रत्यक्ष हत्ती पकड मोहीम प्रक्रिया आता हाती घेतली जात नाही तोपर्यंत या आंदोलनातून सरपंच माघार घेणार नाही, असं स्पष्ट इशारा या आंदोलनाचं नेतृत्व करणारे सरपंच सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस व आंदोलनात सहभागी सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थांनी दिला आहे. पाहूयात.
गेली तेवीस वर्ष महाराष्ट्राच्या तळकोकणात हत्तींचा जो प्रश्न आहे तो अतिशय संघर्षमय अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालेला आहे. मात्र तेवीस वर्षानंतरही महाराष्ट्र सरकार आहे, सिंधुदुर्गातील जे लोकप्रतिनिधी आहेत, सिंधुदुर्गातील प्रशासन जे आहे, फॉरेस्ट विभाग, हे कशाही प्रकारे या हत्ती संघर्षावर, हत्ती उपद्रवावर नियंत्रण करू शकले नाही. त्याचाच आज परिपाक आपण पाहू शकतो. दोडामार्ग तालुक्यातील सरपंच संघटना जी आहे ती आज या ठिकाणी दोडामार्गच्या फॉरेस्ट समोर उपोषणाला बसलेली आहे. काय नेमक्या मागण्या आहेत, काय त्यांचं या ठिकाणी प्रश्न आहेत आणि त्यांच्या मनातील भावना आहेत आणि हा जो उद्रेक आहे तो नेमका कशामुळे झाला आहे? कारण गेली तीन महिने ही सरपंच संघटना आक्रमक होती हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी, मात्र कुठच्याही प्रकारची ठोस अशा प्रकारची कारवाई झालेली नाही आणि त्यांच्या हाती अशा प्रकारचं कोणतंही आश्वासन लागलं नाही, त्याचाच परिपाक आज उपोषण होतंय. प्रवीणजी नमस्कार. आपण सध्या दोडामार्ग तालुक्यात आणि ग्रामस्थ हत्ती उपद्रवाच्या उपद्रवाने या ठिकाणी त्रासित आहेत, ग्रामस्थ तुमच्यासोबत उपोषण आहे, काय सांगाल, नेमकी भावना काय आहे, प्रशासन काय करतंय, लोकप्रतिनिधींकडे तुम्ही पाठपुरावा केलेला होता का आणि आज कुठेपर्यंत हत्ती पकड मोहिमेची संपूर्ण ही प्रक्रिया आहे ती येऊन थांबलेली आहे?
गेले अनेक दिवस या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यामध्ये अनेक वर्ष मी म्हणेन दोडामार्ग तालुक्यात हत्तीचा उपद्रव आहे. शासनाकडे वेळोवेळी मागणी केली, या ठिकाणचे स्थानिक आमदार असतील, सन्मान्य पालकमंत्री असतील, वेळोवेळी यांच्याकडे मागणी केलेली आहे. वन विभागाकडे खरं तर आपण सातत्याने मागणी करत आहोत, परंतु कुठल्याही प्रकारचे ठोस निर्णय या ठिकाणी झालेला नाही. आज हत्ती अगदी घराजवळ येऊन ठेपलेला आहे. आज शाळा असेल त्या ठिकाणी शेती बागायतीमध्ये जाणारे शेतकरी असतील त्यांना पूर्णपणे धोकादायक परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये ठिकाणी काजू बागायतीमध्ये आज काजूचा हंगाम आहे, त्या बागायतीमध्ये जायचं कसं असा प्रश्न निर्माण झाला. वन विभाग फक्त सूचनांचे फलक लावणं, या वेळोवेळी सूचना देणं एवढंच काम करतं, त्याच्या पलीकडे कुठल्याही प्रकारची उपाययोजना आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र शासनाकडे हत्ती पकड मोहिमेबाबत प्रस्तावच नाही अशा प्रकारचा प्रश्न निर्माण त्या ठिकाणी शासनाकडे आपल्या मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलं की आपल्याकडे एका वन विभागाकडून हत्ती पकड मोहिमेचा प्रस्तावच आला नाही तर आपण हत्ती पकड मोहीम राबवणार कशी, अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. मागच्या वेळी गेल्या महिन्याभरापूर्वी आम्ही उपोषणाचं या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं होतं. ते उपोषण स्थगित करण्यासाठी या ठिकाणचे स्थानिक आमदार असतील, सन्माननीय पालकमंत्री असतील, यांनी आपल्या प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं होतं की वनतारासारख्या प्रकल्पामध्ये आपण ते हत्ती पकडून त्या ठिकाणी नेणार आहोत. पण परंतु या ठिकाणी बघितलं, प्रत्यक्षात जर बघितलं, फक्त प्रसार माध्यमं आणि आम्ही हे फक्त ऐकतोय वाचतोय फक्त, परंतु प्रत्यक्षात या ठिकाणी कुठल्याही प्रकारची उपाययोजना झालेली दिसत नाही. त्याचबरोबर आपण बघितलंय मागे माकड पय पकड मोहीम सुद्धा या ठिकाणी राबवली, पण काही ठराविक भागामध्ये ती राबवलेली गेली. आज माकडांचा उपद्रव एवढा आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याचं जीवन हराम झालेलं आहे. अशी वन्य प्राण्यापासून शेतकऱ्यांनी कितपत ह्या गोष्टी सगळ्या सहन कराव्या हा प्रश्न आहे. शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे, तरी सुद्धा वन विभागाकडून किंवा आपल्या लोकप्रतिनिधीकडून कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय या ठिकाणी होताना दिसत नाही आहे. म्हणून या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांची मागणी होती प्रत्येक सरपंचाकडे की तुम्ही या ठिकाणी उठाव केला पाहिजे. म्हणून दोडामार्ग तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, यांनी संघटित होऊन एक निर्णय घेतलेला आहे की आपणच आता काहीतरी केलेलं पाहिजे आपल्या शेतकऱ्यांसाठी. यासाठी म्हणून आज दोडामार्ग तालुक्यातील सर्व शेतकरी या ठिकाणी सरपंच संघटना आणि आज तुम्ही बघता सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून मालवण तालुक्यामधून सुद्धा या ठिकाणी सरपंच आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी योग्य निर्णय या ठिकाणी व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. जोपर्यंत याबाबत हत्ती पकड मोहिमेबाबत योग्य निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही सर्व सरपंच, उपसरपंच असतील, या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य असतील, त्याचबरोबर आपल्या दोडामार्ग तालुक्यातील हत्तीग्रस्त किंवा ह्या वन्य प्राण्यापासून ग्रस्त जे शेतकरी आहेत ते सर्वजण या ठिकाणी ठाम निर्णयावर आहेत की जोपर्यंत हत्ती पकड मोहीम होणार नाही तोपर्यंत आपण या उपोषणावर ठाम आहोत.
गेली पंधरा वर्ष येथील स्थानिक आमदार आपले लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात. पंचेचाळीस दिवसांपूर्वी त्यांनी तुम्हाला लेखी आश्वासन दिलेलं होतं, पुढे काय झालं?
लेखी आश्वासनामध्ये असं नमूद केलेलं होतं की येत्या आठ दिवसामध्ये वनमंत्र्यांसोबत आपली या शेतकऱ्यांची आणि सरपंच संघटनेची बैठक आपण मंत्रालयामध्ये आयोजित करू, परंतु याबाबतचा कुठलाही पाठपुरावा त्यांनी केलेला नाही. मला वाटतं मीटिंगसाठी वनमंत्र्यांना त्यांनी आपलं पत्र सुद्धा दिलेलं होतं, पण वनमंत्र्यांना या गोष्टीचं गांभीर्य मी या आपल्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना विनंती करेन, वनमंत्र्यांना किंवा आपल्या सन्मान्य पालकमंत्री महोदयांना विनंती करेन की आपण या विषयावर गांभीर्याने लक्ष द्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये या लोकांचं, शेतकऱ्यांचं या हत्ती संकटातून किंवा वन्य प्राण्यापासून जे आज हे सर्व शेतकरी बेटापोटी आलेले आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी रक्षण करावं अशी मी त्यांना याद्वारे विनंती करतो.
नक्कीच मॅडम, आपण हत्तीबाधित गावाचं लोकप्रतिनिधित्व करतायत, लोकांच्या काय भावना आहेत, लोकांचा रोष कसा आहे, आपली काय मागणी?
अ, लोकांच्या भावना म्हणण्यापेक्षा आता बघायला गेलं तर अ, जैवविविधतेने आपल्या तिलारी अ, खो अ, खोऱ्यात आहेच. अ, त्याचप्रमाणे राखीव वनक्षेत्र पण झालेलं आहे. पण याचा जो फटका आहे तो तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांना मिळतो. शेतकऱ्यांनी आता अगोदर शेती बागायती करायची, आता शेती करणं पण सोडून दिलं आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी बागायती करणं सुद्धा सोडून दिलेलं आहे. त्यामुळे त- स्थानिक शेतकरी अ, कुठेतरी अ, त्यांना अ, म्हणजे न्याय मिळायला पाहिजे म्हणून आम्ही इथे सरपंच संघटना तसेच अ, सर्व शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आम्ही इथे आलेलो आ- बसलेलो आहोत. तर आमची फक्त एवढीच मागणी आहे की हे जे अ, हत्ती हटाव अ, हा लवकरात लवकर अ, या- यामध्ये प्रशासनाने कुठेतरी, त्यानंतर स्थानिक आमदार, पालकमंत्री सर्वांनी कुठेतरी याची दाद घेतली पाहिजे आणि आम्हाला सर्वांना न्याय मिळवून दिला पाहिजे अशी अ, आमची भावना आहे.
नक्कीच या ठिकाणी घोडगेवाडी केर या गावामध्ये सुद्धा हत्ती उपद्रव आहे. रत्नकांत साहेब, काय सांगाल, नेमकं तुमच्या गावामध्ये जो रात्रंदिवस हत्ती लोक उपद्रवाला सामोरे जातात, कशी परिस्थिती असते?
परिस्थिती वाईटवाले फक्त येतात आणि फटाकडे वाजवतात आणि लोकांच्या जीवाची काळजी घेत नाहीत. आपण फक्त आपले बिलं काढण्याचे काम करतात. ते माझ्या निदर्शनात आलं आहे. फटाक्याची फक्त बिलं पास करतात आणि जातात.
म्हणजे ज्या उपाययोजना सध्या राबवल्या आहेत त्या कुचकामी आहेत, त्या काही उपयोगाच्या नाहीत.
त्या खूपच खूपच कमी आहेत, फक्त त्यांच्या फायद्याच्या आहेत त्या वन खात्याच्या.
त्याच्यावर एकच उपाय होऊ शकतो, तो हत्ती पकड मोहीम.
हत्ती पकड मोहीम केली पाहिजे.
मालवण तालुक्यातून आमच्याबरोबर ज्या संघटनेसाठी दोडामार्गाच्या संघटनेसाठी प्रवीण गवसले यांची सरपंच तालुक्याची तालुक्याचीच म्हणला तरी चालेल, दोडामार्ग तालुक्याची पूर्ण संघटना ही हत्ती मोहीमसाठी बरीच वर्ष ती आज आपल्या खात्याला हे ह्या देत आहे, काय सूचना देत आहे, तिथल्या आमदार खासदारांना सूचना देत आहेत. त्या मोहीमसाठी आजपर्यंत काही त्यांना निष्पन्न झालेलं नाही आणि त्यासाठी हा गाव भयंकर भयभीत झालेला आहे. हत्तीच्या जे आज लोकांनी जसे मॅडम बोलले तसेच आज लोकांनी शेती सोडून दिली, बागायती सोडून दिल्या, म्हणजे जो रोजी रोटी होती ती त्यांची पूर्ण बंद झालेली आहे. आणि ह्या लो आपल्या संघटनेच्या मालवण तालुक्यातून आपण नाही म्हणलं तरी चार पाच सरपंच आपण आलो आहोत. साळेलचे सरपंच आले आहेत, साळेल आमचे, त्याच्यानंतर खोत मॅडम आले, तळगावचे आले आहेत आणि आपले मॅडम, मी स्वतः भगवान लुडबे म्हणून वायरी सरपंच म्हणून आम्ही आलो. आणि ह्या गावाला आपण कोण संकट ह्याच्या पुढे जरी जर आज ह्याच्या पुढे जर लोकांनी त्यांना सहकार्य केलं नाही, आमदार खासदारांनी सहकार्य केलं नाही, तर पूर्ण तालुक्यातून आपण पूर्ण सरपंच म्हणून आम्ही यांना पाठिंबा देणार आहोत.
काय शेतकऱ्यांच्या नेमक्या भावना आहेत?
शेतकऱ्यांच्या म्हणजे हत्ती अ, जे आता फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, जे फॉरेस्ट खातं जे आहे, त्या वन कर्मचारी जे नेमलेले आहेत हत्ती मोहीम हटाव मोहीमसाठी, अ, ते नक्कीच अ, आता करपे साहेबांनी सांगितलं तशा पद्धतीने ते शेतामध्ये अ, हत्ती त्यांना दिसत आहेत, पण ते ते हत्तीपर्यंत पोचत नाहीत किंवा ते काही अ, तिकडे हे करत नाहीत. मात्र ते रस्त्यावर फक्त फटाकडे लावण्याचं काम करतायत.
नक्कीच मदनजी, काय सांगाल, लोकांचं लोकप्रतिनिधित्व एक सामाजिक युवा कार्यकर्ता म्हणून तुम्ही करताय, काय नेमकी परिस्थिती आहे आपल्या संपूर्ण तिलारी खोऱ्यामध्ये?
गेली वीस वर्ष हत्तींचा जो प्रश्न आहे तो ह्या तिलारी पंचक्रोशीला भेडसावत आणि तिलारीतील सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील, शेतकरी असतील, यांनी अनेक वेळा इथे आंदोलन केली, दोडामार्ग वन खात्यासमोर आंदोलन केली, त्याच्यानंतर सावंतवाडीला आंदोलन केलं, पण त्या आंदोलनातून कोणत्याही प्रकारे काहीच निष्पन्न जसं झालेलं नाही. आज सरपंच संघटनेचे आपले अध्यक्ष प्रवीण गवत यांनी हे आंदोलन उपोषण छेडलेलं आहे. त्याला आम्ही युवा सेनेच्या वतीने आम्ही त्या उपोषणाला पाठिंबा देत आहोत. सांगायचं म्हणजे येथील जे अधिकारी आहेत ते अधिकारी या हत्ती उपोषणाच्या संदर्भात तेवढे ते गांभीर्य त्यांचं दिसत नाही किंवा त्यांचं तेवढं ह्या प्रश्नाबद्दल तेवढं गांभीर्य दिसत नाही. तसेच आमचे जे येथील स्थानिक आमदार आहेत, येथील आमचे पालकमंत्री आहेत, येथील खासदार आहेत, यांनी यात लक्ष जेवढं घालायचं आहे तेवढं त्यांनी त्याच्यात लक्ष घातलेलं नाही. आणि असं म्हणावं लागेल की येथील आमचे जे आमदार आहेत ते निष्क्रिय आमदार आहेत असं आम्ही तुम्हाला सांगू शकतो. कारण एवढी वर्ष झाली याच्यावर काहीतरी तोडगा काढा, नुसती आश्वासनांची खैरात केलेली आहे, त्याच्या पलीकडे ह्या आमदारांनी काहीच केलेलं नाही. जर त्यांनी मनावर घेतलं असतं तर आज या सरपंच संघटनेला किंवा इतर शेतकऱ्यांना या आंदोलनाला बसायची इथे काहीच गरज नव्हती.
या शेतकऱ्यांच्या आपण भावना ऐकतोय. प्रवीणजी, शेवटी जाता जाता एक विचारेन, काय नेमकी तुमची स्ट्रॅटेजी असेल, हे उपोषण कधीपर्यंत चालेल आणि कुठच्या ठोस आश्वासनानंतर आपण माघार घेणार?
जोपर्यंत या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडे मागणी हीच आमची आहे, प्रमुख मागणी जी आहे हत्ती पकड मोहीम राबवणे आणि हत्ती प्रतिबंधक उपाययोजना करणे. आज तुम्ही बघताय की दोडामार्ग तालुक्यामध्ये विविध गावामध्ये हत्ती प्रतिबंधक चर मारण्यात आले, हँगिंग सोलर फेन्सिंग करण्यात आली. ती फक्त कुठे गेली की त्या ठराविक गावापुरती, ज्या ठिकाणी हत्तीचा त्यांचं म्हण-, म्हणणं आहे की हत्तीच्या मार्गावर आपण केली, पण आपली जी दोडामार्ग तालुक्यातील भौगोलिक परिस्थिती जी आहे ती बघितल्यानंतर हत्ती कुठूनही येऊ शकतो.
त्याचा एक मार्ग निश्चित नाही आहे की ह्याच मार्गाने येऊ शकतो म्हणून, पण ला कोट्यवधी रुपयाचा खर्च त्या हत्ती प्रतिबंधक उपाययोजनावर केलेला आहे. अशाच प्रकारची उपाययोजना जर हत्तीला मुख्य मार्गावर जशी आपल्या तिलारी नगर आंबोलीपासून ते तिलारी नगरपर्यंत किंवा धामणे धरणापर्यंत जर प्रमुख मार्गावर जर केली तर हत्ती निश्चित स्वरूपात पुन्हा आपल्या या दोडामार्ग तालुक्यामध्ये येणार नाही. आणि जोपर्यंत ते हत्ती पकड मोहीम राबवत नाहीत, हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी योग्य ते हालचाली आम्हाला जोपर्यंत या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यामध्ये दिसत नाहीत, ती टीम या ठिकाणी दाखल व्हायला पाहिजे. जोपर्यंत टीम ही या ठिकाणी दोडामार्गमध्ये दाखल होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे, उपोषण चालू राहणार आहे.
नक्कीच आपण पाहिलात या सरपंच आणि सगळ्या ग्रामस्थांच्या भावना. आतापर्यंत आश्वासनं झाली अगदी पोकळ प्रकारच्या उपाययोजना केल्या जातात, त्याची काय फलश्रुती निष्पन्न होत नाही. त्यामुळे आता आश्वासनं नको, प्रत्यक्ष कारवाई झाली पाहिजे आणि हत्ती पकड मोहिमेची प्रत्यक्ष जोपर्यंत सुरुवात होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन जे आहे ते सुरू राहणार आहे, अशा प्रकारच्या भावना ज्या आहेत त्या सरपंच संघाचे अध्यक्ष प्रवीण घोष व्यक्त करतात. कॅमेरामॅन साहिलसह संदीप देसाई, दोडामार्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.